नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. दत्तगुरूंचा पहिला मानवी अवतार म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांच्या जीवनाचा आणि कार्याचा एक पवित्र अध्याय आपल्याला श्री क्षेत्र pithapuram या ठिकाणी अनुभवायला मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या जीवनकार्याचा आणि पिठापुरमच्या पवित्र स्थानांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आंध्र प्रदेशात पिठापूर या गावी एक अप्पलराज नावाचे आपस्तंभ शाखेचे ब्राह्मण राहत होते. त्यांची पतिव्रता भार्या सुमती नित्य अतिथी पूजा करीत असे. एकदा ब्राह्मणाच्या घरी श्राद्ध असताना तिथे श्री दत्तात्रेय अतिथी स्वरूपात भिक्षा मागण्यास आले. परंतु त्यावेळी ब्राह्मण भोजन झाले नव्हते व अप्पलराजही घरी नव्हते. त्या ब्राह्मण स्त्रीने महाराजांना भिक्षा दिली. भगवान दत्तात्रेय म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे आणि त्यांनी तिला मनातील इच्छा विचारली. ती म्हणाली की प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते स्वर्गवासी झाले व जे वाचले ते अंध आणि अपंग आहेत. त्यामुळे मला तुमच्यासारखा ज्ञानवंत ईश्वरासमान पुत्र व्हावा. हे ऐकून श्री दत्त महाराज भविष्यातील त्यांच्या आविष्काराचा विचार करून प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल. तो तुमचे दारिद्र्य हरण करील. असे बोलून श्री दत्त महाराज अदृश्य झाले. तिचे पती घरी आल्यावर तिने सर्व वृत्तांत पतीला सांगितला. तेव्हा ते पत्नीला म्हणाले की श्री दत्तस्वरूप महाराजांना भिक्षा दिल्याने माझे सर्व पितर तृप्त झाले आहेत. या प्रसंगानंतर नऊ महिन्यांनी ब्राह्मण स्त्री प्रस्तुत झाली व तिला दिव्य असे पुत्ररत्न झाले. तेथील ज्योतिषाने त्या बालकाचे वर्णन ज्ञानी, तपस्वी, दीक्षाकर्ता गुरु असे केले व मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. श्रीपाद हे सात वर्षांचे झाल्यावर त्यांची मुंज केली. त्यावेळी ते बालक चारही वेद, मीमांसा इत्यादी म्हणू लागले. तो बालक सोळा वर्षापर्यंत सर्व ब्राह्मणांना वेदार्थ, धर्माचार इत्यादी शिकवत असे. सोळा वर्षानंतर त्यांच्या मातापित्यांनी त्यांचा विवाह करण्याचे योजले, पण पुत्राने पूर्ण नाकारले. उलट मला उत्तरेस तात्काळ तीर्थाचरणास जायचे आहे म्हणून परवानगी मागितली. मातापित्यांना भिक्षेच्या वेळेचे श्री दत्त महाराजांचे बोल आठवले. तेव्हा त्यास आपण कसलीही आज्ञा देणे चुकीचे आहे हे जाणले. पुत्राने देखील असे सांगितले की तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन व तात्काळ आपले वडील बंधू जे अक्षहीन व अपंग होते त्यांच्याकडे अमृतदृष्टीने पाहताच ते निरोगी व ज्ञानी झाले व त्यांना आशीर्वाद दिला. संततीयुक्त दीर्घायुषू मातृपितृ सेवक व्हाल, इहलोकी परलोकी सुखी व्हाल, वेदशास्त्रात कीर्ती मिळवाल. आपल्या आईवडिलांना श्री दत्त स्वरूपात दर्शन देऊन श्रीपाद श्री वल्लभ यांनी पिठापूर सोडले.
हेच पिठापूर श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व तेथे रोज श्री दत्त महाराज भिक्षेस येतात. तसेच पादगया हे ठिकाणही श्री क्षेत्र पिठापूर येथे आहे. तेथील मंदिरासमोरच्या तीर्थकुंडामध्ये गयासुराचे पाय आहेत अशी श्रद्धा आहे. या क्षेत्रामध्ये स्वतः भगवान शंकर कुकुटेश्वराच्या रूपामध्ये आहेत. हे एक शक्तिपीठ आहे. आता आपण पिठापूर येथील स्थान महात्म्य पाहूया. श्रीपाद श्री वल्लभांची बहीण विद्याधारी, राधा व सुरेखा यांचा विवाह पिठापूर येथे झाला. त्रेतायुगात भारद्वाज ऋषींनी पिठापुरामध्ये सवित्र काठकचयन यज्ञ केला. काशी निवासाचे फळ पिठापूर निवासामध्ये आहे. ज्याला पिठापूर निवासाची इच्छा आहे त्यालाच ही संधी मिळते. पिठापूरला खास पौराणिक महत्त्व आहे. कुकुटेश्वर मंदिरासमोर एक तलाव आहे. येथे पिंडदान केल्यास आत्म्यास मुक्ती मिळते. तेथे एक महाशक्ती पीठ आहे. हा परिसर पुरुहुत्तिका म्हणून प्रसिद्ध आहे. पिठापूर हे पूर्वकाळापासूनच सिद्धक्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक गयेला होते तर पाय पिठापूरला होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही, परंतु मध्यरात्रीच भगवान शंकरांनी कुकुटाचे रूप घेऊन बाग दिली. गयासूर सकाळ झाली असे समजून उठला. भगवंतांनी त्याचा उद्धार केला व तेच कुकुटेश्वर देवस्थान पिठापुरात आहे. दक्षयज्ञात सतीदेवीने योगाग्नीने आत्मदहन केले. भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्रांनी त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अन्य अन्य ठिकाणी पडले. ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुहत्तिका हे शक्तिपीठ येथेच आहे. याच परिसरात कालाग्निशमन दत्त मंदिर आहे. काळ्या पाषाणातील दत्तमूर्ती अत्यंत तेजस्वी व जागृत भासते. हे दत्त मंदिर श्रीपाद श्री वल्लभांच्या काळापासून असल्याचे सांगितले जाते. या परिसरातील स्पंदने श्रीपाद श्री वल्लभांच्या अस्तित्वाची ग्वाही देतात. तर मंडळी, श्री क्षेत्र pithapuram हे केवळ एक तीर्थस्थान नसून ते भक्तांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा केंद्रबिंदू आहे. श्रीपाद श्री वल्लभांच्या जीवनातून आपण आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रेरणा घेऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आपल्या भावना आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. असेच महत्त्वपूर्ण आध्यात्मिक विषय घेऊन आम्ही पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.